नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत जालना लोकसभा मतदारसंघाबाबत. संपूर्ण मराठवाड्यात सगळ्यात जास्त चर्चा होती आहे ती यावेळेस जालना लोकसभा मतदारसंघाची. यावेळेस जालन्याचा खासदार कोण होणार, जालन्यात विजयाचा गुलाल नेमकी कोणाच्या अंगावरती पडणार, अशा विविध चर्चा सध्या जालना लोकसभेत सुरू आहे आणि या बाबतीतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. जालना लोकसभेत एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामध्ये भोकरदन, jalna, बदनापूर, फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड अशा एकूण 6 मतदारसंघांचा समावेश जालन्याच्या लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे या सर्व मतदारसंघांचा जो प्रभाव आहे या जालना लोकसभेवरती दिसून येतो. परंतु विशेष आणि किंग मेकर मतदारसंघ जर यावेळेसच्या जालना लोकसभेच्या बाबतीत जर सांगायचे झाले तर ते आहेत सिल्लोड, पैठण आणि फुलंब्री. हे 3 मतदारसंघ यावेळेसच्या 2024च्या जालना लोकसभेत या ठिकाणी किंग मेकर ठरू शकतात. ते कसे याबाबतीतच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. याबाबतीत विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात Online Marathi. तर मंडळी, या 3 विधानसभा मतदार क्षेत्राचा जो आहे तो जालन्याच्या लोकसभेवरती एक आकडेवारीनुसार जर पाहिला तर कशा पद्धतीने प्रभाव पडू शकतो हे आपण बघूया. तर यामध्ये जर तुम्ही विचार केला तर सिल्लोडमध्ये 3,40,424 एवढे मतदार आहेत. फुलंब्रीमधून 3,52,160 एवढी मतदारांची संख्या आहे. तर पैठणमधून 3,13,093 एवढे मतदार आहेत. असे एकूण ते 3 मतदारसंघ मिळून 10,06,487 मतदारांची संख्या होती. जर तुम्ही एकंदरीत 2019च्या निवडणुकीचा निकाल जर या ठिकाणी पाहिलात तर त्यावेळेस केंद्रीय राज्यमंत्री Raosaheb Danve यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली होती. तर विलास अवताडे हे काँग्रेसकडून त्यावेळेस मैदानात होते. त्यावेळेस जर विचार केला तुम्ही तर दानवे यांना 6,98,019 मते मिळाली होती. तर विलास अवताडे यांना जी आहेत ती 3,65,204 मते त्यावेळेस मिळाली होती. यात सिल्लोडमधून विलास अवताडे यांना 44,988, तर फुलंब्रीमधून 66,279, तर पैठणमधून 68,124 एवढी मते हे विलास अवताडे यांना मिळाली होती. तर Raosaheb Danve यांना पैठणमधून 1,09,628 मते, तर फुलंब्रीमधून 1,19,139, तर सिल्लोडमधून 1,24,813 मते ही रावसाहेब पाटील दानवे यांना मिळाली होती. एकंदरीत पूर्ण मतदारसंघातून भाजपाला जर विचार केला तर काँग्रेसपेक्षा 3,32,815 ही जास्त मते मिळाली होती. त्यामुळेच या 3 मतदारसंघात विलास अवताडे यांच्यापेक्षा Raosaheb Danve हे लीड घेण्यात त्यावेळेस यशस्वी ठरले होते आणि त्यावेळेस या तिन्ही मतदारसंघातून चांगल्या प्रकारची लीड जी आहे ती Raosaheb Danve यांना मिळाली होती. एकंदरीत यावेळेस मात्र एक वेगळं गणित पाहायला मिळत आहे. या 3 मतदारसंघात एक वेगळं गणित, एक वेगळी आकडेवारी यावेळेस समोर येण्याची चिन्ह आहेत. कारण एकीकडे ज्या Raosaheb Danve यांना या तीन मतदारसंघातून लीड मिळाली होती. तर या तीनच मतदारसंघात आता यावेळेस Raosaheb Danve कुठेतरी अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, तशा पद्धतीची चर्चा देखील सुरू आहे. त्यात सिल्लोडमध्ये जे काही Raosaheb Danve या ठिकाणी मागच्या वेळेस लीडवरती होते, त्याच सिल्लोडमध्ये यावेळेस ते कुठेतरी त्यांची लीड या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे किंवा ते काँग्रेसच्या उमेदवाराच्या बरोबरीत राहू शकतात. त्याला कारण देखील तसंच आहे, कारण Raosaheb Danve ज्यांच्या मदतीनं या ठिकाणी या सिल्लोडमध्ये लीड घेण्यात यशस्वी होतात ते अब्दुल सत्तार रावसाहेब पाटील दानवे यांच्यासोबत प्रचाराला सोबत होते. परंतु शेवटच्या 2 दिवसात सिल्लोडमध्ये काहीतरी वातावरण बदललं, त्या ठिकाणी काहीतरी गणितं बदलली आणि अचानक त्या ठिकाणच्या राजकीय वातावरणात बदल झाला अशी चर्चा सिल्लोडमध्ये आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी रावसाहेब पाटील दानवे यांचं यावेळेस काम न केल्याची चर्चा सिल्लोडमध्ये होते आहे. त्यामुळे जर ही चर्चा तेवढ्याच प्रमाणात जर खरी असेल तर यावेळेस सिल्लोडमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांना मागच्या लोकसभेप्रमाणे यावेळेस मात्र फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे पैठणमध्ये देखील मागच्या वेळेस रावसाहेब पाटील दानवे यांना लीड होती, परंतु यावेळेस देखील पैठणमधून रावसाहेब पाटील दानवे यांना मागच्या वेळेसची जी लीड होती ती लीड कायम राखण्यात मात्र यश येण्याची शक्यता कमीच व्यक्त केली जात आहे. कारण त्याला कारण तसंच आहे, यावेळेसची निवडणूक आणि 2019ची निवडणूक आहेत त्या निवडणुकीचे मुद्दे जे आहेत ते वेगवेगळे होते आणि या वेगवेगळ्या मुद्द्यांमुळे यावेळेसचं जे आहेत वातावरण एक वेगळं वातावरण यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. त्यामुळे पैठणमध्ये देखील मागच्या 2019च्या एवढी लीड यावेळेस रावसाहेब पाटील दानवे राखण्यात या ठिकाणी कुठेतरी कमी पडतील अशी चर्चा पैठणमध्ये देखील होती आहे. तर दुसरीकडे फुलंब्रीमध्ये या ठिकाणी भाजपाचे आमदार या ठिकाणी हरिभाऊ बागडे आहेत, त्यामुळे या भागात रावसाहेब पाटील दानवे त्यावेळेसची लीड कायम राखतील हे मात्र सांगणं अजून तरी शक्य नाही, परंतु या भागात ते एक साजेशी मतदान घेण्यास या ठिकाणी यशस्वी ठरतील असं देखील बोललं जात आहे. परंतु या तीन मतदारसंघात मागच्या वेळेस काँग्रेसच्या उमेदवारांपेक्षा Raosaheb Danve यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मताधिक्य राखलं होतं, परंतु यावेळेसचं गणित या तिन्ही मतदारसंघात एक वेगळं आहे. यावेळेस या तीन मतदारसंघात दोन उमेदवारांव्यतिरिक्त तिसऱ्या उमेदवाराने देखील यावेळेस उडी घेतली आहे, ते म्हणजेच अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. आणि मंगेश साबळे यांच्या जालना लोकसभेत येण्याने, या लोकसभेत उमेदवारी दाखल होण्याने या तीन मतदारसंघाचं गणित फार मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्यामुळे सिल्लोड, पैठण आणि फुलंब्री या मतदारसंघात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीला आता यावेळेस वेगळं स्वरूप तुम्हाला पाहायला बघायला मिळू शकतं, कारण या तिन्ही मतदारसंघात मंगेश साबळे यांना मानणारा मतदार हा मोठ्या प्रमाणात यावेळेस पाहायला मिळाला. या तिन्ही मतदारसंघात मंगेश साबळे यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात यावेळेस होती आणि शेतकरी असेल, युवा वर्ग असेल, हा मंगेश साबळे यांच्या पाठीमागे उभा पाहायला आपल्या या ठिकाणी या तिन्ही मतदारसंघात आपल्याला दिसायला मिळाला. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघातून यावेळेस मंगेश साबळे देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान घेणार आहेत. त्यामुळे मंगेश साबळे यांनी घेतलेला मतदानाचा फटका यावेळेस भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील यांना बसणार की काँग्रेसचे उमेदवार Kalyan Kale यांना बसणार हे तरी अद्याप सांगणं शक्य नाही. परंतु मागच्या वेळेस किंगमेकर ठरलेले हे तीन मतदारसंघ यावेळेस देखील जालना लोकसभेच्या यावेळेसच्या लोकसभेत निश्चितच किंगमेकर ठरतील. परंतु या मतदारसंघातून कोणता उमेदवार किती मताधिक्य घेण्यात यशस्वी ठरतो यावरच त्या उमेदवाराचा विजय अवलंबून असणार आहे. या तीन मतदारसंघाचं एकंदरीत गणित कशा पद्धतीने होतं आणि जालना लोकसभेत हे तीन मतदारसंघ कशा पद्धतीनं किंगमेकर ठरू शकतात यावरती आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहूया अशाच माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.